आपल्या फक्त या चार गोष्टींची काळजी घ्यायची असते. आणि ह्या चार गोष्टी म्हणून काय बनतं तर मन बनतं. आणि मनाची चार केंद्र आपल्याला माहिती आहेत, aahar nidra bhay maithun. ही चार केंद्र सगळ्यांना आहेतच. aahar nidra bhay maithun सर्व जगताशी समसमान. मिथुन म्हणजे कार्यशक्ती, aahar nidra, निद्रा म्हणजे झोप, म्हणजे आराम, विश्रांती, शांती, सगळं निद्रेमध्ये येतं. भय म्हणजे भय, भय आपण पहिल्या सेशनमध्ये बघितलंय, निर्भय बनणं आवश्यक आहे. पण हे करायचं झालं तर आपल्याला फक्त काय या चार गोष्टींवर कॉन्सन्ट्रेट करावं लागतं, आहार, विहार, आचार, विचार. हे राहिलं की आपली शारीरिक आरोग्य, आपलं शारीरिक आरोग्य, मानसिक आरोग्य आणि आध्यात्मिक आरोग्य काय होतं, व्यवस्थित राहतं. पट्टे म्हणजेच काय होतं, आपलं जीवन सुखी होतं. पट्टे आपल्या प्रत्येकाच्या विचाराचा दुसऱ्यांवर परिणाम होत असतो हे लक्षात ठेवा, आणि दुसऱ्यांच्या विचारांचा आपल्यावर परिणाम होत असतो हे लक्षात ठेवा. आलक्षामध्ये काय सांगतोय मी, आपल्या विचारांचा आपल्यावर तर परिणाम होत असतोच, पण आपण मनात करत असलेल्या विचारांचा दुसऱ्यावर पण परिणाम होत असतो. तुमच्या विचारांची तीव्रता जेवढी जास्त तेवढ्या ती जास्त वेगाने त्या माणसाला जाऊन अफेक्ट करतात, त्याच्यावर परिणाम घडवून आणतात. आणि आपल्या घरातल्या माणसाबद्दल जेव्हा सुद्धा आपण चिडतो ना, अनेक वेळा आपण रागाच्या भरात जे काही मनात विचार करतो त्याला अंत नसतो. त्याच्यामध्ये सुद्धा कसं आहे लक्षात ठेवा की भगवंताशी पायाशी तुम्ही ambadnya असाल तर परमेश्वर त्याचा अर्धा भाग कमी करतो. आणि हा जो कंट्रोल असतो ना आपला लागतो, ना प्रत्येक जण काय एरी माझं सगळं चांगलं असतं, पण राग आला ना माझं कंट्रोल उरत नाही. अरे तेव्हाच तर कंट्रोलची आवश्यकता असते ना. गाडीला ब्रेकची आवश्यकता कधी लागते? जेव्हा गाडी जोरात चाललेली आहे आणि रस्त्यात काही अडथळा येतो तेव्हाच. गाडी बंद असताना ब्रेकची जरूरच नाही आहे. तुम्हाला राग आल्याच नसताना पण राग कंट्रोल करायची गरजच नाही आहे. राग आला की मात्र माझा कंट्रोल राहत नाही, हा मूर्ख म्हणा आयुष्यामध्ये. पण त्याच्यातून एक मार्ग निघू शकतो. जर आम्ही ambadnya हा शब्द वारंवार वापरत असतो, ambadnyata आमच्या जीवनामध्ये फिट झालेली असेल तर आमच्या सुद्धा चारही गोष्टी चुकलेल्या असल्या त्या पूर्णतः म्हणजे कंट्रोल ब्रेक आम्ही लावत शकलो नसू, ती भगवंत दुसऱ्या कुठल्यातरी कारणाने ब्रेक लावतो. कधी? जेव्हा आपण ambadnya असू तेव्हा.